महालक्ष्मी आईचा उदो उदो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. महालक्ष्मी अंबाबाई आईसाहेब, आज तुमची धनलक्ष्मी कुंचन सेवा खूप छान झाली आहे. आईसाठी बघा सोन्याचा लक्ष्मी बोरमाळ हार बनवला आहे. आणि आज बघा ह्या उरळीमध्ये चांदीचा मासा आहे, कॉईन आहे, त्यासोबत बघा वाघकवडी आहे, गोमती चक्र. खूप छान सेवा आज कुंचन सेवा झाली बरं का. आणि आज आईला बघा शशिकला ताई एक मुंबईचे आहेत, त्यांनी जेव्हा मुंबईला गेलते तेव्हा खूप सगळी फळं आई दिली होती आईला प्रसादासाठी आणि मला खाण्यासाठी. एवढं प्रेम माझ्या शशिकला ताई करतात. आणि त्यांच्या बाऊलमध्ये आज आईचा नैवेद्य काढला आहे. आणि आई नैवेद्य ग्रहण कर, सर्वांनी तुमची कृपा अशीच राहू द्या. माझी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा आज गजरा बघा चुकून ओंकारसोबत शॉपवर सगळे गजरे गेलेत, म्हणून सकाळपासून आई फुल देईना, कारण माझ्या आईला आणि मला गजरा फार प्रिय आहे. त्यामुळे ज्या पण मला आणि माझ्या आईला भेटायला येतील आठवणीनं काही न आणता गजरा, कमळाचं फूल मिळालं तर एक कमळाचं फूल माझ्या आईसाठी तुम्ही घेऊन या. मी तर आणतेच, पण आई गजरा चुकून गेलाय शॉपवर, आणून देते, सांगते पोरांना सांगितलंय माझ्या आईचा गजरा घेऊन या, द्या आता फूल, नका रुसू. आई फूल दे, आज मंगळवार आहे, तुझा वार आहे, आणायला सांगते गजरा. आई रुसू नको, काही चुकलं असेल तर माफ कर आई, गजरा आणायला सांगते. किती वेळ झाला आई फूल देत नाहीये, गजरा माझ्या आईचा राहिला आहे. माझ्या आईला गजरा हा खूप प्रिय आहे. आईला पंचधातूचा कमळाचा हार घातला आहे. तुला चहा प्यायचा का आई? आणते, सांगते आणायला, गजरा घेऊन येतोय आकाश. फुल दे आई, नैवेद्य ग्रहण कर शशिकला ताईंचा, नैवेद्य ग्रहण कर आई, नैवेद्य ग्रहण कर आई. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा उदो उदो. आई माझ्या आईला गजरा, नथ, आईचं माझ्या मंगळसूत्र पण आणायचं आहे, गाठवायला टाकले. तर आज कुंचन सेवा आहे. आणि आज बघा माझ्या आईसाठी हा बनवून घेतला आहे बरं का बोरमाळ लक्ष्मी हार, हा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल, सोन्याचा आहे. आणि खूप छान माझ्या आईची आज सेवा झाली आहे. आई माझी खूप गोड दिसते आणि आई नाराज पण होते बरं का सारखी सारखी, कारण माझ्या आईचं आणि माझं नातं हे फार वेगळं आहे, हे शब्दात मी कुणाला सांगू शकत नाही. पण आई माझी कृपा खूप करते आणि माझ्या आईला शीतलने आणलेला गजरा खूप आवडतो, आईला पण आवडतो, आई स्वतः घालते, मलाही देते. आणि सगळे गजरे बघा फुलं आणले पण सगळे गजरे शॉपवर गेले, माझ्या आईला गजराच नाही. आई शॉपवर गेल्या गेल्या पहिल्यांदा तुला शॉपमध्ये पण गजरा घालते, फुल दे. शशिकला ताईंना प्रेमाने फळं दिली आहेत, तू नैवेद्य ग्रहण कर आई.
चुकला असेल तर आई माफ कर आणि तुझी सेवा अशीच घडू दे. घरोघरी तुझी सेवा घडते, कुंचन सेवा, घरोघरी तुझं नाम जप होतोय, घरोघरी तुझी आई उपासना होती आणि बऱ्याच ताई दादांना तुझ्या सेवेतून तू संतान प्राप्ती दिली, कर्जमुक्ती दिली, अडकलेले पैसे परत मिळाले, सोनं परत मिळालं हरवलेलं, कोणाचं स्वतःचं घर झालंय, कोणाला नोकरी मिळाली आहे, कोणाचा बिझनेस चांगला चालू लागला आहे आणि कोणाला खूप छान असं लग्न झाले, म्हणजे मुलगी मिळाली. बऱ्याच जणांचे अनुभव आहेत की लग्न जमलं ताई कुंचन सेवेतून. मग तुझी जर एवढ्या घरोघरी सेवा घडती आई, एवढी लोकं तुझी मनोभावी सेवा करतायत, तू सर्वांवरती कृपा करतेस, सर्वांकडून चांगलं सत्कर्म करून घेतेस आणि असं सदैव सर्वांवरती तुझी कृपा राहू दे आई. तुझ्या कृपेचा आशीर्वाद, तुझ्या कृपेचा वर्षाव सगळ्यांवरती होऊ दे आई. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा उदो उदो. माझ्या महालक्ष्मी आईला कोल्हापूरला जायचे. माझ्या आईला एक आईने माझ्या मला साडी मागितली. लक्ष्मी आईची कोल्हापूरला जाऊन ओटी भरायची आणि माझ्या आईचा साज शृंगार करायचा आहे. माझ्या आईची ओटी कुंचन सेवा झाल्यानंतर प्रत्येक ताईने भरा. आपल्याकडं ओटीची साडी पण आहे बरं का. आणि माझी आई खूप सुंदर इथली बघा, माझी कोल्हापूर महालक्ष्मी आई बघा किती सुंदर बसली. आज माझ्या आईला खूप छान असा हार घातला आहे, कारण हे सगळं तिचंच आहे. हे ब्रह्मांडच माझ्या आईने निर्माण केले. ह्या सृष्टीवरती कुठलीच गोष्ट आपली नाही आहे, जे पण आहे ते आईचंच आहे आणि त्याच गोष्टी आपण आईला अर्पण करतो. तर नैवेद्याचा नवीन बाऊल आईसाठी मी घेतला आहे बरं का. बऱ्याच ताई नैवेद्याच्या बाऊलमध्ये बघा नारळ पाण्यामध्ये फुल टाकलं तर तो सुद्धा बाऊल बऱ्याच ताईंनी नेला. काल एक दादा ताई आल्या होत्या शॉपला, तर कुंचन सेवा ताईंनी घेतली दिवाळीमध्ये आणि त्यांच्या मिस्टरांना बघा चांगला जॉब मिळाला. तो अनुभवसुद्धा मी ह्या व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहे. तो सुद्धा अनुभव ताई दादाचा तुम्ही नक्की बघा. आई दादांना चांगली नोकरी लागली, दादांचा आणि ताईंचा संसार खूप खूप सुखाचा होऊ दे आणि त्यांच्यावरती सुद्धा तुझी कृपा अशी सदैव राहू दे. ज्या ज्या ताई कुंचन सेवा मनोभावे करतील, तुला पुजतील भजतील, त्या प्रत्येकाच्या सगळ्या मनोकामना, सगळ्या इच्छा पूर्ण कर. सर्वांना तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे. आईने फुल दिलं बघा. आणि सर्व ताईंकडून तुझी सेवा अशीच निरंतर घडो हीच तुझ्या चरणी आई प्रार्थना करते. तुम्ही सुद्धा तो अनुभव नक्की ताईंचा बघा आणि ताईंना दादांना तुम्ही सुद्धा आशीर्वाद द्या. कारण कसं असतं माहिती आहे का, एखाद्यासाठी आपण जर मनापासून चांगली प्रार्थना केली तर ती भगवंतापर्यंत पोचते. त्यामुळे प्रार्थना करताना मनोभावी प्रार्थना तुम्ही करा आणि छान छान तुमचेसुद्धा अनुभव तुम्ही कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजच्या माध्यमातून नक्की शेअर करा. तर आजची अशी पूजा होती. शशिकला ताईंचा आमच्या नैवेद्य ग्रहण केला आमच्या आईसाहेबांनी. आई तुझी कृपा अशी सदैव सर्वांवरती राहू दे. तुझा गजरा मी आणायला सांगते, माफ कर, चुकून सगळं गजरे शॉपवरती गेले. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर ताईंनी आमच्याकडे कुंचन सेवा घेतली होती आणि ताईंना कुंचन सेवेचा खूप चांगला अनुभव आला आहे दादाला आणि ताईंना. तर त्यांच्या तोंडून आपण थोडक्यात अनुभव ऐकूया. महालक्ष्मीची प्रभावी सेवा आहे आणि अनुभव, तुम्ही सेवा करता तर प्रत्येकाला अनुभव येतो, पण काही लोकांची बघा म्हणजे एक साफ मन असतं की अनुभव आला ना ताईला भेटायचं आहे, ताईला अनुभव सांगायचं आहे. हे खूप चांगलं वाटलं, कारण मी तुम्हाला वेळ देते, माझ्या हातून पूजा करून तुम्हाला साहित्य देते, तर मग तुमचे अनुभव ऐकायला मला सुद्धा चांगलं वाटतं की नाही, कारण महालक्ष्मी आईनी स्वामींनी निवड केली चांगल्या कार्यासाठी आणि ते घरोघरी आज पोचते. तर तसंच आपण थोडक्यात ताईदादांचा अनुभव ऐकूया. घरात ताई.
सगळ्यात पहिले मी ताईंचं धन्यवाद मानते आणि मला खूप आनंद होतो की सांगून की मागच्या 2-6 महिन्यापासून माझ्या मिस्टरांचा जॉब केला होता. तर जेव्हा मी 4 वर्ष म्हणजे 4 महिन्यापासून ताईंचे व्हिडिओ पाहिले तर मनात एक आशा होती की सगळं करतो आपण, देवाचं पण करतोय, तर का ना कुंचन सेवेने हा म्हणजे आपला जो अनुभव आहे ते बघू आपण की खरंच आपल्याला ती लागू होते का नाही सेवा. तर मी आली नवरात्रानंतर मी भेट घेतली, पण माझ्या नशिबात ताईंचं भेटणं नव्हतं तेव्हा. मग मी कुंचन सेवा घेतली आणि तर स्वामींना पण सांगितलं की स्वामी तुम्ही माझी जी इच्छा आहे ती जर पूर्ण केली तर मी तुम्हाला घेऊन जाईल घरी, असं मी बोलली. नंतर बऱ्याच वेळानंतर मी नित्यनियमाने मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, अमावस्या या गोष्टी ह्यावेळेस कुंचन सेवा केली, मनापासून केलं. जसं ताईंनी सांगितलं आहे की अशी करा सेवा, त्या पद्धतीने नियमाप्रमाणे केलेली, म्हणजे नैवेद्य म्हणा, देवीची कोल्हापूर महालक्ष्मीची तिची आरती वगैरे काय असेल ते त्या पद्धतीने केली. आणि ताईंचं जे नेहमी मी व्हिडिओ बघते, ताईंची जी पॉझिटिव्हिटी आहे की तुम्ही जे करताय ते मनापासनं करा, जे करताय देवाला सांगा तुम्ही की तुमची काय इच्छा आहे, बाकी काही नाही. माझी एवढी इच्छा होती की माझ्या मिस्टरांना म्हणजे माझं पोट पाणी काय असेल आमचं ते जे आहे ते आम्हाला परत मिळावं, त्याच्या व्यतिरिक्त माझी दुसरी काही इच्छा नव्हती. तर काही म्हणजे म्हणजे आता परवाच त्यांना कॉल लेटर आलेलं आहे, तर आम्ही लगेच म्हटलो की नाही आता जास्त वेळ थांबायचं नाही, स्वामींना घेऊन यायचं आहे. आणि अंबाबाईंना पण सांगावं की आई तू माझी खरंच इच्छा पूर्ण केली. आणि माझी मनात येताना अजूनही इच्छा होती की प्लीज मला ताईंचं दर्शन व्हावं, त्यांना सांगावं, कळकळून भेटावं की ताई तुम्ही जे सांगताय ते खरं होतंय, तुमचा एकूण एक शब्द त्याच्यामध्ये खरं उतरतोय तो. मी एवढं म्हणजे मला वाटलं नव्हतं की माझी सेवा आई इतक्या लवकर स्वीकार करेल असं. मला वाटलं की बरेच जणांना कसं 1 वर्ष लागतात, 2 वर्ष लागतात, पण माझ्या श्रद्धेने आईने मला म्हणजे 6 महिन्यात रिझल्ट दिला आहे कुंचन सेवेनं.
उपासना खूप महत्वाची आहे.
तर त्याच्यामुळे मी म्हणते की मी शीतलताईंचे खूप खूप आभार मानते की तुम्ही खरंच खूप छान काम करता, आम्हाला अशा सेवा घडायला लागते ज्यांच्या आम्ही अज्ञान होतो त्या गोष्टीपासून, तुम्ही त्या गोष्टी सांगताय, करून घेताय आमच्याकडनं सेवा, म्हणजे याचं म्हणजे आम्ही पण त्या याचं नशिबाचा भाग बनतोय.
उपासना
त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो की खरंच अरे अशा गोष्टी घडायला पाहिजे आणि अशी सेवेकरी खरं पाहिजे. आणि स्वामींचे पण मी आभार मानते की त्यांच्यामुळे आज ते म्हणजे मला खूप म्हणजे म्हणजे शब्दसुद्धा नाही सांगायला की काय करून काय नाही, एवढा आनंद आहे घरात.
खूप छान.
खूप छान, खूप ताई खूप धन्यवाद तुमचे.
कसं वाटतं सेवा करून दादा? दोन शब्द.
धन्यवाद. हां, म्हणजे आम्ही साधारण दिवाळीच्या आधी आलो होतो, त्यावेळेस इथे शॉपला भेट दिली, पण ताई नव्हत्या, त्या कराडला गेल्या होत्या त्यावेळेस. तर आम्ही कुंचन सेवावर घेऊन गेलो. तर माझी पत्नी दर मंगळवारी आणि शुक्रवारी आणि पौर्णिमेला कुंचन सेवा करते. तर म्हणजे माझा जॉब साधारण ऑगस्ट च्या मध्यामध्ये गेला, पण त्याच्यानंतर आता सध्या मार्केटमध्ये पाहतोच की जॉबचं खूप अवघड आहे आणि जास्त वर्ष अनुभव असलेल्या लोकांना जॉब मिळणं कठीण आहे. पण हे सेवा करून ते तिचं जे मनापासून मागणी केली महालक्ष्मी मातेची, तिने चांगली आराधना केली, स्वामी समर्थांचं केलं आणि त्याच्यामुळं मला आता ह्या 19 जानेवारीपासून जॉबची ऑफर मिळालेली आहे.
टाळ्या.
त्यामुळं
त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
सगळे दाखवा नीलमताई आमचे.
धन्यवाद.
काकू रडाय काय झाले? विचार करा, तुमचं पण चांगलं होणार ना?
नाही, खरंच आहे, खरंच आहे यांचं, म्हणजे खरं आहे.
नाही, अनुभव ऐकून वाटतं ना हो असं.
मग सेवा वाढली पाहिजे का नाही?
माझं तर
तुमची दोनदाच झाली आहे, तुम्ही तर खूप सेवा वाढवली पाहिजे काकू.
सेवेला अहो कामाला जात त्यामुळे वेळ.
मुलीला करायला सांगायची.